बरं का, थोडंफार आहे का नाही ऐकून घ्या. तिथं बघा, थोडं काढून जाईल तिथं बघा. दरवर्षी आपल्या आमच्या ह्याच्याप्रमाणे.
का व्हिडिओ करते ती काय मला कळेना झालं या. काम नाही, धंदा नाही तुम्हाला का?
धंदाच आहे की.
धंदाच आहे की. Live आहे ना?
ड्रायव्हर असेल खाली.
नाही, मी बरा खालीच बरा आहे बाबा आपण.
आलं तर आलं उचला. असं लांब मांडल्यावर आडत, लांब मांडल्यावर कुठं आडत, जवळ मांडल्यावर.
ए उचला मुळे. ओ हो मावशी, उचला मुळे. तुम्ही इकडे, तुम्ही इकडे नाही, मुळे उचला मुळे. हो मावशी, हो टापरी बांधलेली मावशी, मुळे उचला मुळे.
मुळे उचलते, सुवासला पाठवा.
उचला मुळे मुळे. हा, थोडं राहिलं, थोडं राहिलं, आवरा. हो पदर खावलेलं मावशी, आवरा आवरा आवरा, कांड्याचा पडशा.
घे मुळी ग काढून व्हिडिओ.
आवरा आवरा आवरा, जरा ढिल्यावर काम चालू आहे बरं का.
11 मोळ्या कुठे गेल्या? 7 आणि 7 12 मोळ्या झाल्या ना, 11 मोळ्या कुठे होत्या त्या? नाही बा, उचलणार हे करावं.
ओ मावशी, उचला पटपट कांद्या. देणार नाही बरं का संध्याकाळी. ओ टापरीवाल्या मावशी, उचला पटपट कांद्या. देणार नाही बरं का संध्याकाळी. ओ टापरीवाल्या मावशी, हे तीन मावशीचा पगार द्यायचा नाही बरं का संध्याकाळी. पगार द्यायचा नाही बरं का संध्याकाळी. दिसतंय का थोडस?
आता मोरा कुठं खंडात हो का? नगर बसा ना.
बागायतदार, बागायतदार.
काय?
चहाला चहा.
कुठे तर सुभाष कप कुठे ठेवलं?
मी कशात ठेवले? हा, तिथं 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 असतील मग. चहाला चहा घ्या, बागादारांचा चहाला.
हो, माणसं पण पडलं हे आबासने कुठे गेली रजा?
आज ती स्पेशल हो.
बिस्किट पण आणले.
आता रंजना तिला काय लावली सगळे तर काय करायचं?
अरे वा, आता काय करायचं?
हे बघा नानांचं. हो का, हो का?
आता कप आहे ते तिकडं आणल्या, सारिकाने बी आणलं.
नाही, 30 आहे इथं. नाही, 30 आहे.
तीस आहे इथं.
30 कप.
आता पोरं टोरं बी आहे तिथे.
नाही, पण 30 आहे.
आमचा आपला रंजा काय करून माझा सेपरेट घ्या, म्हणजे आपल्या डोक्याला कसं.
रंजना, ते पाणी तांबे घेऊन या.
तकडं आहे रंजा का की
एवढं हळू नाही जाणार आहे का आता तर काय?
तिकडं पिया नाही तर पिऊ नका, आम्हाला काय तिथं घेणं देणं.
हाक मार.
पुरतोय पुरतोय त्या. पुढे किती आणले? पुढे किती आणले? पुढं
20 आहे ती. आता ती रजा येत नाही. मरू दे तिकडे. कुठं त्यातनं ओरडत बसता. आबा घ्या आपलं तुम्ही दोन कप.
पाणी घेऊन येईल का नाही? जोरात हाक मारते.
ए, रंजा का क्या?
पाणी घेऊन या, पाणी.
पाणी घेऊन या की पाडते गार होतोय.
ही होतं ते होतं.
ते सारिका, दुसरा कोणतरी आणखीन तक्रार नाही. म्हणजे कसं होईल?
पेल्यात.
ह्या पेल्यातली घ्या आपलं.
मला नको बाई, मिसरी घातली मी.
मग ते काय वतून टाकायचं का? ते पिऊ दे की मग त्यासनी. का करू? त्याने हात लावला मग का त्यात बुडवलंय का त्याच्यात? मला माहित आहे तुमचं.
आता मिसरी ते तोंडात राहील.
मग काय तर.
तुमचं माहित आहे मला, त्याने हात लावला म्हणून पेला.
पण नानाचं द्या ना, मग डबा फुले.
आता काय दिवसांनी सोयरी होईल त्यांचं ना.
मला काय माहित, मग बाटली आणली असती भरून आता ती सगळी गडबड.
काय?
एखादी.
आता बाद झाले की, बाद झाले युट्यूब.
ती कॅन्ड आणावं, भरू दे तू
अहो, अर्धा तास तर होते की.
नानाच्या हातात धर की, ती काढते.
नानाच्या हातात.
आई शपथ ग, भाजलं मला.
सांडला का चहा? काय
कसा?
पालथी झाली किटली म्हणा.
सांडला तर
अहो, टोपालाच नाही बसवला.
साडीला सांडला सगळा.
उठ उठ, उठून उभा राहा म्हणजे दिसते.
ए उठ ए.
आता येऊ.
बघा तर, चहा आणला पर सांडला निम्मा. चहा आणला पर सांडला निम्मा.
धर की हातात.
आता मग अशी दिसली आणली बिनली किती काढला.
कशाला घेतली? मगाच केला व्हिडिओ माझा.
आणताना केला की.
आता चहा सांडला, घरी करते तुम्हाला. चला आता जाता जाता.
ए, तू मिसरी घातली, प्याली नाही बे.
मिसरी घातली ना, प्याली ना, म्हणजे तुम्हीच का मिसरी घातली म्हणून प्याला. मी तर पहिल्यांदा हात त्यासाठी मारली.
आले की मग, आले की.
मला मावशी.
रंजा काकी आले आणि आला ना.
त्यासनी घेऊ द्या मग.
तुला घरी उभा करायला ग बस. आहे का पाणी त्यात?
पाणी आहे का? तांबे नाही.
पाणी आहे का तांब्या?
आया पाणी आहे.
तांब्या ते आता कैसे.
पेल हा.
त्याला टॉली भरायची आहे बरं का अजून एक. उठा उठा, आता संध्याकाळी पगार नाही बरं का. ह्या तीन मावशीने पगार नाही संध्याकाळी. ही मागची मावशी तर लईच काटाव आहे.
इकडे दे की
बोलवायचं नाही विचार. ए मावशीनो.
काय अमेरिकेला ऊस तोडायला जायचं का म्हणते?
गडी गडी.
अगं नानाच दे की चहा गं.
येत नाही.
मला नको, मी लय ऊस खाल्ला.
सारिका देते ना आणि त्या नानाला, ह्या नानाला देते.
नंतर बघ खाल्ली. सांडला हिनं 4-5 कप.
हे ना.
सांडू दे बाई, त्यासनी दे, मला नसू दे. मी कशाला सांडला जेवणा खाला.
तुम्ही लावलंच नाही ना टोपण त्याला.
लावलं नाही.
हा, सांडला.
ए. हे घोट घोट नाही लांब पडला असं.
नसला तर मग कशाला मग तुम्ही का तुम्हाला आरड, तुम्ही येऊन प्याता होता का नाही?
पाणी वाज द्या.
तुम्ही मला बोलवा, मी म्हणते चेक प्याला.
तू भरा की जा पण लवकर आणि पिया.
काय भाषा, काय भाषा आहे.
घ्या.
जा ना.
इकडे घ्या बाई.
ना ना ना.
पुढं.
ए, ही जरा सुभाष ना.
पाणी वाज द्या की.
जाऊ वाजवी बसा.
हा हा.
घ्या ती.
गलास घ्या की इकडे. वैसे पाणी दे.
नाही पुरला तर वैशाख.
तिकडे आहे तिकडे.
भासतंय हा.
सारखी पेटवायची 5 मिनिटाला तंबाखू.
माहिती आहे तंबाखू.
मग लय तंबाखू खाते ती.
बसले बसले त्या दिवशी तीन बारे तंबाखू खाल्ली. बसले बसले.
असली तंबाखू खाते ती, कुठं मरायचं?
अय राजा नाती. अय, चहा घेणार आहे का नाही? काय अहो, मग हाका मारलंय का?
कवाच्यानं हाका मारते ती
मला मावशी भरती का तू? का ही मला मावशीला तर 50
द्या.
आता त्या भरते त्या, मी कुठं भरू?
द्या त्यासनी बाया. माझ्या पातळा वतायचं वता व्हायची राहिली.
त्या बागायतदारासनी बोलवा की चहा प्यायला.
अरे चहा संपलाय ग बसा. सांडला ह्यांनी कुठला असता.
ए बाया, तो का सांडला सांडला लावलं सांडल्यावर का काय तुम्ही चांगली वाईट वाईट दे की.
बोलू की वाईट वाईट. ते वैशाली तिला.
आवा बोलवला होता, हाक मारली होती. कुठं?
त्याच नाही द्या, मला नको मग. एकदम थोडा द्या मग दिला तर.
कोण राहिले चहा?
ते रंजना तिला दे.
अक्का राहिले ते.
पिली की.
रोजाना ते चूळ भरायची आहे. तू सारखं तू भरत आहे.
हे ते मला मुश्किल दिला असता का नाही?
उष्ट कोणाचा? अहो मला मावशी मी मिसरी तर तोंड तर चूळ तर भरा की. आई तो वटाव मी.
नऊ आम्हाला नको.
साधू सांगतो महागला.
मी दुती बाई चांगली.
होय.
ते सांग मला म्हणलं गावातला सरकारी.
वाईट वाईट द्या, एक.
मामा गोड नाही लय.
सरकारी डॉक्टर.
नाही लय देत.
मला म्हणलं.
मजा आहे. लावलंय आम्हाला.
मालका
आता मिस्त्री असते का नाही? तीन टाइम
मालका झालं तर काय चहा दिला झालं की बघ.
बाबासनी द्याच्या बाबासनी.
डिकशन.
बाबाचा व्हिडिओ करा.
त्या ड्रायव्हरला बघा काय द्या आधी काय.
द्या की त्यासनी चहा.
मला मग तुम्ही घेतला का?
तुला नाही म्हणत त्यासनी.
ए, हे काय माझ्या माग आहे? कोण आहे सारी आता? वाजवीत होती ती आता ही राहिली आता तुझ्याच वाटत.
त्या कपात दिला मग.
मग आता कुठल्या कपात?
अण्णा यायला लागले ते, अण्णाला राहू देतो.
नाही नाही, त्याचा येस तर गाडी कोणाला नाही नाही बीच कोणाला?
कुणाला झाली? हा, तिकडं पडत पुरतोय का
अरे मस्त किटली गच.
त्या पुरतोय का तुम्हाला वर?
धरा.
अण्णाला ठेवा म्हणते ती या.
हा, धरा हाय ह्याच्यात.
घ्या घ्या की.
हाय ह्याच्यात तर. ती नाहीच वाटत.
चहा पेत नाही तर ते.
आव त्यासनी भरपूर आहे म्हणते ती. घ्या दोघी तिघी. अहो तुम्ही दोघी, मला नको बाई, मी घेऊन आली.
मामा धरा. हा, धरा. धरा तर.
त्या मावशीनं द्या मागल्या. मावशीला द्या. काम लय केलंय घ्या.
एवढ्या लांब मोहला कावा नेलं?
हो, बरंच बोललं झालं.
पवारच आहे. पाच पुढे गेला होता. पाणी नाही ते 100ला तुमच्या.
आव, पाणी भिजतोय, ऊस भिजतोय.
ते कुत्रा तो त्यांना बाकी नेली ते तिथं पुन्हा जाय उभा राहिले.
बरंच गळतोय. गळतो का नाही त्याचा चेंबूर?
बघा जावा ना तर गुळ्याचं उगाच व्हायचं.
मुकदम ती ड्रायव्हर चहा प्यायला का?
सारिका, कांदे गावचे एवढे.
त्याला गेले ते ते घेते पैसे, नाही काय.
कांदा सगळ्या
ते म्हणलं वाढ दिलं का नाना? नाना म्हणतात नाही पडलं.
ती याच्या वरतीच दीर.
तर म्हटलं पेंढे आता आवळायला लागतील, तर नाना म्हणतात का आवळून देता का तुम्ही?
कोण आवळाय मग? आवळायच असलं तर मग ती आपलं इकडे हे करा. आपण नाही, आपल्याला नाही व्हायचं आवळायचं बाबा.
बरं झालं की डोक्यात टाकलं.
म्हणून तर मी म्हणत होते यासनी, जाऊ द्या चपट्या करा, पतीत वाढ त्यांनी नेलं असतं पाहुणे. पण आता सांगितलंय म्हणलं ना.
उद्या उद्याच
पुणे काय टाकायचं बी.
मग आता कोण टाकायचं?
आणि ह्या की महिना पाहुणे.
पाहुणा आता एकटा पाहुणा किती येणार आहे?
आता
बाहेर काढून दे.
गोळा केलंच पाहिजे लागलं.
काय वाईट वाढायचं सांगा बरं.
आता काय करू?
दोन साठ्या निघाल्या.